महाराष्ट्रातील पहिले डॉल वर्ल्ड एक्झिबिशनला नाशकात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. महाराष्ट्रातील पहिले नीवच्या सौजन्याने महाराष्ट्रातील डॉल वर्ल्ड एक्झिबिशनचे गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड, नाशिक येथे पहिल्यांदाच सोनल श्रीकांत भावसार यांच्या वतीने दिनांक अठरा, एकोणीस आणि वीस एप्रिल रोजी आयोजन करण्यात आले होते. डॉल वर्ल्ड एक्झिबिशनला नाशिककरांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. विशेष करून नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापक सौ देवयानी सुहास फरांदे यांनी मनापासून डॉल वर्ल्ड एक्झिबिशनचे कौतुक केले.
आज एका मी वेगळ्याच विश्वामध्ये आलेली आहे. सोनालीताई भावसार ह्यांना दोन डॉल देवाने आशीर्वाद रूपाने दिले आणि त्यांच्या लहानपणापासून, गेल्या पंचवीस वर्षांपासून त्यांना जणू ह्या डॉलच्या कलेक्शनचा छंदच त्यांना लागला आणि डॉलचं कलेक्शन करत करत त्या डॉल देखील त्यांनी खूप सुंदर पद्धतीने सांभाळल्या. आणि मला असं वाटतं की माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये पहिल्यांदाच अशा एका एक्झिबिशनचं माझ्या हस्ते उद्घाटन केलं गेलं आणि माझ्या पाहण्यात देखील आलेलं आहे.
या ठिकाणी नाशिककरांनी पाचशेच्या वर वेगवेगळ्या प्रकारचे डॉल बघायला मिळाल्या. यामध्ये खास करून महिला, लहान मुली आणि युवतींना आकर्षित करणाऱ्या fibre material racing doll, Barbie doll, miniature doll, चिनी मातीपासून बनवलेल्या मनमोहक रंगांनी सजवलेल्या लाकडी dolls, metal handmade made dolls, silicone dolls, Korean doll बघायला मिळाल्या आणि खरेदी देखील केल्या. पुढील वर्षी नाशिकमधील दुसरे नीव आयोजित डॉल वर्ल्ड एक्झिबिशनमध्ये पाचशेपेक्षा अधिक डॉल्सचे प्रकार घेऊन नाशिककरांसाठी दुसरे एक्झिबिशन लवकरच भरवण्यात येईल. तसेच नाशकात भरभरून मिळालेल्या प्रतिसादाबद्दल लवकरच संभाजीनगर येथे देखील नीव आयोजित डॉल वर्ल्डचे एक्झिबिशन भरवण्यात येणार आहे. आपल्या आवडत्या डॉल्स खरेदी करण्यासाठी एक्क्याण्णव बहात्तर त्र्याण्णव एकवीस एकोणसाठ किंवा शहाण्णव झिरो सात पंचावन्न पंचेचाळीस चोपन्न या क्रमांकावर संपर्क साधून अधिक माहिती मिळवू शकता, असे आवाहन सोनल श्रीकांत भावसार यांनी केले.
माझं नाव श्रीजा रोहन कुलकर्णी. मी पहिल्यांदा बार्बी एक्झिबिशन पाहिलेलं आणि मला बाहुली खूप जास्त आवडल्या. Thank.
नमस्कार नाशिककर. आम्ही मी डॉल एक्झिबिशन आयोजित केलं होतं अठरा, एकोणावीस आणि वीस एप्रिलला. हे आपल्या महाराष्ट्रातलं आणि नाशिकमधलं पहिलंच डॉल एक्झिबिशन होतं, ज्याचा मला खूप छान प्रतिसाद सगळ्या नाशिककरांनी दिला. त्यांचे म्हणजे मला खूप प्रतिक्रिया पण खूप सगळ्यांनी सुंदर दिल्या की हे जे तुमचं कलेक्शन आहे हे खूप युनिक आहे आणि खूप छान वाटलं इथे येऊन. तर त्यांनी जे मला हा प्रतिसाद दिला त्याबद्दल सगळ्या नाशिककरांचे मनापासून मी आभार मानते आणि असंच याच्यापेक्षाही अजून जास्त बाहुल्या घेऊन मी पुढच्या वर्षी नक्कीच तुमच्या समोर येईल परत नाशिकमध्ये. त्यासाठी तुम्ही नक्कीच पुढच्या वर्षी पर्यंत वाट बघा की तुम्हाला अजून भरपूर व्हरायटी याच्यात वेगवेगळे प्रकार बाहुल्यांचे बघायला मिळतील. आणि याच्यानंतरचं आता आमचं पुढचं प्रदर्शन जे आहे ते आपलं संभाजीनगर या ठिकाणी आम्ही पुढच्या महिन्यातच आयोजित करतो आहे. तर संभाजीनगरकरांनी पण नक्कीच या एक्झिबिशनची वाट बघावी. धन्यवाद.
हॅलो, आज मी as a life Barbie Neev present doll एक्झिबिशनमध्ये बसलेली आहे. डॉल एक्झिबिशन हे अरेंज माझ्या मम्मीनेच केलेलं आहे आणि त्याला नाशिकमध्ये खूप छान आपल्याला रिस्पॉन्स भेटलेला आहे. तुम्हाला एक रूफच्या खाली पाचशेपेक्षा जास्त बाहुल्या दहा डिफरंट व्हरायटीजमध्ये बघायला भेटणार भेटत आहे. आणि आज हे नाशिकमध्ये झालं, आता लवकरच आमचा अ, संभाजीनगरचाही विचार आहे. तर जर तुम्ही संभाजीनगरचे असाल तर तुम्ही तिकडे नक्कीच भेट द्या आणि तुम्हाला खूप गोष्टी बघायला भेटतील आणि तुम्हाला तुमचं लहानपण परत जगायला भेटेल. Thank you so much.
माझं नाव अश्विनी पाटील. मी पहिल्यांदाच हे डॉलचं एक्झिबिशन पाहिलं. हे सोनल भावसार यांनी भरवलं आहे. महाराष्ट्रातलं हे पहिलंच एक्झिबिशन असं आहे की तिथे ह्या डॉल सगळे
सगळ्या देशातल्या डॉल्स आपल्याला बघायला मिळत आहे आणि त्यांची ही कल्पना खूप छान आहे. त्यांना ही कल्पना त्यांच्या दोन मुलींच्या जन्मानंतर सुचली आणि ती खूपच म्हणजे कौतुकास्पद आहे की त्यांनी लहानपणापासून त्यांच्या ज्या डॉल आहेत त्या जपून ठेवल्या आणि त्यांचं एक्झिबिशनची कल्पना त्यांनी स त्याच्यात उतरवली. तर त्याबद्दल मी सोनल भावसार यांना खूप हार्दिक म्हणजे अभिनंदन करते त्यांचं. आणि त्यांनी असंच पुढे याच्या पुढे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डॉल्स आणून याचं एक्झिबिशन पुढे फार खूप मोठ्या प्रमाणात त्या साजरं करू शकतात.
नमस्कार, माझं नाव स्वामिनी. मी इथे डॉल वर्ल्डमध्ये आली. जसं आली की मला असं वाटलं मी माझं लहानपणच इथे बघतीये. इथे लाईट बार्बी, वेगवेगळ्या प्रकारच्या डॉल्स, बार्बीज वगैरे सगळे एकदम वेगवेगळ्या प्रकारचे इथे दिसत होतं आणि मला इतकं बघून आनंद झाला, म्हणजे इथे सेलिंगसाठी पण एकदम युनिक बार्बीज होत्या, एकदम छान मेटल डॉल्स वगैरे एकदम सुंदर सुंदर होता.
नमस्कार, अ, मी सोनल भावसार हिची आई बोलतीये. आज माझ्या मुलीचं हे एक्झिबिशन बघून माझं मन खूप भरून आलेलं आहे, कारण हे तिचं स्वप्न होतं. पंचवीस वर्षापासून तिचं हे स्वप्न ती अ, म्हणजे साकारतीये की मला हे करायचंय करायचंय. पण आज हे नाशिकमधलं अ, सगळ्यात बेस्ट एक्झिबिशन भरलेलं आहे आणि इथं सगळ्यांनी येऊन अ, हजेरी लावली, त्याबद्दल मला खूप कौतुक वाटतंय तिचं की माझ्या मुलीने एवढं मोठं छान आ- आयोजन केलेलं आहे आणि सगळ्यांनी तिला प्रतिसाद दिलेला आहे, म्हणून मी नाशिककरांची आभारी आहे.